नमस्कार. आज रविवार 28 जुलै. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 20 जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता, तर काही जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून तसेच हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या रिमझिम पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे तसेच मुंबई या जिल्ह्यात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन हवामान खात्याने केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.